बातमी आहे दक्षिण सोलापूरमधून. दक्षिण सोलापूर तालुक्यात मागील 5 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्री एका दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघजण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले असल्याची माहिती मिळाली. ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावं असून त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहत जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आलंय. तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नसल्याचं ग्रामस्थांमध्ये बोललं जात आहे. बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांनी ग्रामस्थांना दिलेल्या माहितीवरून रात्री तिघं ट्रिपल सीट टू व्हीलरवरून गावाकडे येत असताना पाण्याचा आणि प्रवाहाचा अंदाज न आल्यानं प्रवाहामध्ये दुचाकीसह तिघही जण वाहून गेले. त्यातील आम्ही दोघं बचावलो. अद्याप ज्ञानेश्वर कदम याचं काही झालं माहिती नसल्याची माहिती जाधव आणि रेड्डी यांनी दिली आहे. स्थानिक प्रशासनानं जिल्हा प्रशासनाला याविषयी माहिती देऊन कदम यांचा शोध घ्यावा अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जाते आहे. तर यामध्ये त्यांची टू व्हीलर देखील सापडलेली आहे, मात्र वाहून गेलेले ज्ञानेश्वर कदम अद्याप सापडली नसल्याची माहिती आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.